येथे आळूची कोवळी पाने 8-10 पाने घेतलेले आहेत. तर आता आज आपण आळूचे भजी म्हणा किंवा आळूच्या वेगळ्या प्रकारच्या वड्या म्हणा या करणार आहोत. त्याच्यासाठी एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये 1 कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक पाव चमचा हळद घालायची आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार घाला, मी अर्धा चमचा तिखट घातलेला आहे. अगदी थोडा पाव चमचालाही कमी सोडा घालायचा आहे. यामध्ये आता पाणी घालून सरभरीत पीठ भिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पीठ सरभरीत भिजवून घ्यायचं आहे. आता जी आपण आळूची पाने घेतलेली त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. कात्रीने असे तुकडे करायचे. सुरुवातीला 4 तुकडे करून घ्यायचे. असे ही पानं कापून घ्यायचे आणि जर तुम्हाला ती मोठी वाटत असेल तर त्याच्यातसुद्धा 2-2 करून घ्यायचे. तुमच्या आवडीनुसार ते तुम्ही कसं कापायचं ते कापून घेऊ शकता. आता आपण पीठ जे कालवून घेतलेलं होतं ते एक पान घ्यायचं आहे, त्या पिठात बुडवायचं आहे आणि इकडे तेलात तळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर वड्या करायला वेळ नसेल तर अशा प्रकारेही तुम्ही आळूच्या या वड्या करून घेऊ शकता. असे एक 4-5 पानं घेऊन तळून घ्यायचे आहेत. आता हे गोल्डन ब्राऊन कलरवर तळून घ्यायचे. हे झटपटी होतात आणि खायलाही चांगले आहेत. लहानापासून मोठ्यांपर्यंत आवडणारे आहे. आता हे वड्या किंवा भजी खरपूस तळून झालेले आहेत. ते टिश्यू पेपर ठेवलेला आहे, त्या ताटामध्ये काढून घेऊया. आता हे दुसरा घाणा आहे. अशा तऱ्हेने सर्व वड्या किंवा भजी असे हे करून घ्यायचे आहेत. हे पण आता आपण तळून झालेले आहेत, ते काढून ठेवूया. आपले सर्व आळूचे भजी म्हणा किंवा आळूच्या वड्या ह्या करून झालेल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझे चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. धन्यवाद.